मालेगावातून त्या मांस पकडलं आणि किती होतं आणि कुठे जाऊ लागलं?
मालेगाव येथून आम्हाला वन वन टूवर कॉल आला की टाटा माझी गाडी एम एच बारा क्यू जी छप्पन बासष्ट टाटा मॅजिक गाडीमध्ये गोवंश जातीचे मांस घेऊन वसमतकडून नांदेडकडे जात आहे. त्यावरून आम्हाला माहिती मिळाल्याने आम्ही लागलीच अ, सदर ठिकाणी मालेगाव ते अ, देगाव कोरडा सेंटरमध्ये सदर ट- सदरचा टेम्पो चालकास थांबवून सदर गाडीची पाहणी केली असता पोत्यामध्ये भरलेले कोणत्या तरी जनावराचे मांसमध्ये आढळून आले. पण सदरचे मांस अ, गोवंश आहे असे तेथील नागरिकांनी सांगितल्याने सदरचा टेम्पो जप्त करून आम्ही पोलीस स्टेशनला लावला आहे. त्याचा सदर रितसर पंचनामा पण केलेला आहे आणि सदर गोवंशची डी एन ए तपासणीकरिता डॉक्टरकडे पत्र देऊन सी ए सॅम्पलसाठी सॅम्पल जप्त करत आहोत आणि नगरपालिकेला पत्र देऊन सदर विल्हेवाट लावण्यासाठी पत्र देत आहोत आणि गोवंशी नाश करण्याची परवानगी मिळण्याबाबत मान्य न्यायालयाला पण पत्र देत आहोत.
अंदाजे किती क्विंटल असेल?
अंदाजे चार ते साडेचार क्विंटल गोवंश किंवा इतर कोण्या प्राण्याच्या जातीचे मटण असावे.
अं, रक्कम किती होईल अंदाजे?
अंदाजे किलो भाव त्याचा तर मला सांगता येणार नाही की काय किलो आहे, पण साडेचार ते साडेचार क्विंटल मटण आहे.